City News, वसा जनसेवेचा.
सर्वत्र मा आदिशक्तीचा जागर सुरू असून येथील राजे लॉनमध्ये यंदा प्रथमच हॅलो बुलढाणा आणि कायस्थ कॅटर्स यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या गरबा महोत्सवाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी होत आहे. नियोजनपूर्वक आयोजन केल्यानं या गरबा महोत्सवाला बुलढाणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. हॅलो बुलढाणा न्यूज वेब बुलढाणेकरांचा कायस्थ कॅटर्स यांच्या संयुक्त विद्यमानं विष्णुवाडीतील राजे गार्डन येथे वीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान मोफत विशेष गरबा प्रशिक्षण घेण्यात आलं होतं. आता हा गरबा उत्सव तीन ते अकरा ऑक्टोबर दरम्यान रंगत जाणार आहे. काल प्रमुख पाहुणे म्हणून भाजप नेते माजी आमदार विजयराज शिंदे, ठाकूर इंग्लिश स्पीकिंग क्लासेसचे संचालक संतोष ठाकूर, मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत बर्दे, दैनिक हितवादाचे प्रतिनिधी राजेश डिडोळकर यांची उपस्थिती होती. दरम्यान गरबा खेळणाऱ्या महिला आणि युवतींसाठी लाखोंचे जिंकण्याची संधी देखील उपलब्ध झाली आहे. गरबा उत्सवानं भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचवलाय. एकापेक्षा एक वेशभूषा आणि नृत्यानं उपस्थित मंत्रमुग्ध होताना दिसत आहे. दरम्यान उत्कृष्ट गरबा सादरीकरण करणाऱ्या आणि उत्कृष्ट वेशभूषा करणाऱ्या महिला आणि युवतींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित केलं जात आहे. त्यामुळे दररोज गरबा महोत्सवाला रंग चढत आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.